मुंबईत जैन समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला. विलेपार्ले परिसरातील कांबळीवाडी येथे जुने पार्श्वनाथ दिगंबर मंदिर बुधवारी पाडण्यात आलं. मुंबई महानगरपालिकेने ही कारवाई केली. त्यानंतर देशभरातील जैन समुदाय नाराज झाला. मंदिर पाडल्याच्या विरोधात आज शनिवारी सकाळी निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने जैन समाज, संत बांधव आणि राजकीय मंडळी सहभागी झाले होते. त्यावेळी जैन समाजाकडून बीएमसी अधिकाऱ्यांवर रोषही व्यक्त केला गेला. तर एका हॉटेल चालकासाठी ही कारवाई केली असा आरोपही केला जातोय.
हे खालच्या बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी खालच्या अधिकाऱ्यांनी केलेलं कृत्य स्पष्ट लक्षात येत आहे. कारण जर वरती सरकारला कळलं तर कुठलंही सरकार अशा प्रकारचं धार्मिक आस्थेचं केंद्र किंवा मंदिर पाडायला कधीच संमती देणार नाही, कुणीही असू दे त्या ठिकाणी. त्यामुळे हे सरकारला बदनाम करण्याचं एक कटकारस्थान पण असू शकतं असं मला म्हणावंसं वाटतं. कारण हे खालच्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी बिल्डरांच्या हाताशी धरून हॉटेलवाल्याच्या फायद्यासाठी हे केलेलं कृत्य आहे आणि हे अख्ख्या जैन समाजाच्या भावनांना आघात पोचवणारं असं लाजीरवाणं कृत्य केलेलं आहे. या कृत्याला क्षमा नाही, माफी नाही.
काहीतरी आपण आता म्हणालात की हॉटेलच्या अ, समर्थनार्थ हे केलेलं कृत्य आहे. कुठला हॉटेल आहे हे?
रामकृष्ण हॉटेलवाला सगळ्या जगाला माहिती आहे. त्यांना ते या ठिकाणी सगळे हॉटेल बार चालू करायचे आहेत. ह्या सगळ्या यंत्रणा या ठिकाणी सगळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. त्यांना ह्या बिल्डिंग डेव्हलप करायचे आहेत. एकोणीसशे पस्तीस पासूनची इमारत आहे. भले हायकोर्टात केस चालू तर बरोबर तांत्रिक मुद्द्यावरची आहे. तुम्ही त्यासाठी मंदिर पाडायला हे काय कुठं वाहतुकीत अडथळा होणार नव्हतं. कुठेही रस्त्यात मध्ये आपण बघता सोसायटीच्या आत आहे, कुणाला माहितीही नाही की इथं आत मंदिर आहे.
रोज रोज असे रोज किती अ, प्रार्थना करण्यासाठी लोक?
रोज साधारण तीनशे ते चारशे लोक या ठिकाणी प्रार्थना पूजा करायला नियमितपणे येतात.
यावर राजकीय क्षेत्रातूनही प्रतिक्रिया आल्या. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार काय म्हणाले ते ऐका.
नब्बे साल पुराना मंदिर, जैन मंदिर गिराकर सरकार को क्या मैसेज देना है? ये जैन समाज हमेशा शांतता प्रिय मार्ग से चलने वाला, सौहार्द निभाने वाला ये समाज है और ऐसे मंदिर को गिराकर ये सरकार की मंशा क्या है? किसी को भी कोई न्यायालयीन कार्रवाई पूरी न होते हुए भी इस तरह मंदिर को ध्वस्त करना, तो इससे यह स्पष्ट होता है कि सरकार इस शासन को, महाराष्ट्र की हो या देश की हो, इनको देश के अंदर में हमेशा अशांति फैलाकर रखना है, दहशत फैलाकर रखना है और इसी के साथ इनको सौहार्द की और सबको लेकर राजनीति नहीं करनी है. बार बार अल्पसंख्यकों को टारगेट करने की इनकी मंशा होती है और यही इस प्रवृत्ति से हमें दिखता है.
त्वरित अगर ये हिम्मत जुटाकर सरकार ने जो भी इसमें दोषी हो उसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए।
दरम्यान या सर्व घटनेनंतर पालिका अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत ठरलं की ज्या ठिकाणी मंदिर होतं त्या ठिकाणी साफसफाई करण्यात येईल आणि मूर्तीची स्थापना करून पूजा करण्यात येईल. ज्या हॉटेल मालकाच्या दबावाखाली हे मंदिर तोडण्यात आलं त्या हॉटेल मालकाच्या अनधिकृत बांधकामाला नोटीस देण्यात येणार आहे. तर यापूर्वी जिथे मंदिर होतं तिथेच ते पुन्हा दिमाखात बांधलं जाईल. मात्र ज्या पद्धतीने मंदिर पाडलं गेलं, तोडफोड झाली, ते पाहता मंदिर पाडल्यामुळे जैन समाजातून मात्र रोष व्यक्त केला जातोय. एकूणच पालिकेने केलेली ही कारवाई आणि त्यानंतर रस्त्यावर आलेला जैन समाज याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.